बँकातून वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात भारतातील सर्व सार्वजनिक क्षेत्रातील बँकातून क्लार्क श्रेणीत भरती करण्यात येत आहेत अवघे आठ हजार सातशे चार उमेदवार. यातून महाराष्ट्र राज्यात आठशे सत्तावन्न तर उत्तर प्रदेशमध्ये एक हजार चारशे बासष्ट. एकूण भरती करण्यात येणाऱ्या क्लार्कच्या तुलनेत महाराष्ट्रात नऊ दशांश चौऱ्याऐंशी टक्के तर उत्तर प्रदेशमध्ये सोळा दशांश अडुसष्ट टक्के. याला काय म्हणावे? महाराष्ट्राची राजधानी मुंबई, जिची खरी ओळख वित्त आणि भांडवलाची राजधानी ही होय. बँकिंगचा सर्वाधिक व्यवसाय मुंबईत, बँकांना सर्वाधिक नफा मुंबई मिळवून देते. सर्व मोठ्या बँकांचे जसे की State Bank, Bank of India, Baroda Bank, Central Bank, Union Bank मुख्यालय मुंबई महानगरात, तर बँक ऑफ महाराष्ट्राचे महाराष्ट्र राज्यातील पुणे येथे. मग नोकर भरतीत महाराष्ट्राला प्राधान्य का नाही? महाराष्ट्र राज्यात Bank of Baroda, Indian Overseas Bank, Union Bank एकाही क्लार्कची भरती करत नाही, तर Canara, Indian, UCO Bank, Punjab आणि सिंध बँक नाममात्र भरती करत आहे. गेल्या दहा वर्षात बँकांनी शिपाई, स्वीपर्स पदावर कायमस्वरूपी नेमणुकाच केल्या नाहीत. ही सर्व कायमस्वरूपी कामे कंत्राटी बाह्यस्रोत पद्धतीने नाममात्र पगार देऊन करून घेतली जात आहेत किंवा रोजंदारी पद्धतीने करून घेतली जात आहेत. त्यांना कामात सुरक्षितता नाही, वेतनश्रेणी नाही, मग रजा, मेडिकल वगैरे तर दूरच राहो. हे आहे विद्यमान राजवटीतील अमृत काळातील अमृत. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस हीच ती योग्य वेळ आहे ज्या वेळेस आपण हे प्रश्न सत्ताधारी पक्षाला, त्यांच्या उमेदवारांना विचारले पाहिजेत, त्यांना जाब विचारला पाहिजे, त्यांना जबाबदार धरले पाहिजे. या प्रश्नावर सर्व राजकीय पक्ष आणि त्यांच्या उमेदवारांना आपण भूमिका घ्यायला भाग पाडले पाहिजे.